आपल्याला जेव्हा एखादी गोष्ट हवी असते, आपण आपल्या आईकडे हट्ट करतो, आपण आपल्या पेरेंट्सकडे हट्ट करतो. त्याच पद्धतीने जर का आपल्या आयुष्यात आपल्याला काही इच्छा पूर्ण करून घ्यायच्या असतील तर आपल्याला आपल्या कुलदैवत किंवा कुलदेवीकडे हट्ट करायला हवं. तीच आपल्या घराला, आपल्या कुळाला पुढे नेणारी आहे. तिचा आशीर्वाद असेल तर तुम्हाला सर्व गोष्टी मिळू शकतात. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे? तुम्हाला तुमच्या कुलदेवीकडे प्रार्थना करायची आहे. तुमची जी काही इच्छा असेल, कोणतीही इच्छा, त्यामध्ये खडतर कुठल्याही इच्छा जरी असल्या तरीही त्या इच्छा पूर्ण होतात. त्यासाठी कधीही आपल्याला जर का कोणती इच्छा मागायची असेल तर आपण असं म्हटलं जातं की पुरुष देवतांपेक्षा स्त्री देवतांना जेव्हा आपण साकडं घालतो किंवा स्त्री देवतांकडे आपण आपली मागणी मागतो तर ती लवकरच देते, कारण ती आईच्या भावनेने आपल्याला मदत करते. पण असं काही नाही की पुरुष देवता प्रसन्न होत नाही, पुरुष देवताही प्रसन्न होतात. स्त्री आणि पुरुष काय यामध्ये कुठलाही असा भाव नाही किंवा अशी कुठलीही गोष्ट नाही. कोणत्याही देवतांना मानताना त्यांच्यावर विश्वास ठेवणं गरजेचं आहे. त्यांच्यावर तेवढी आपण म्हणतो ना की आपुलकी दाखवणं किंवा आपल्याला आधीपासून त्यांना इतका विश्वास आहे, त्यांच्यावर इतका विश्वास आहे की काहीही त्यांना मागू दे, आपली ती इच्छा पूर्ण करणार आहे. यासाठी ज्या कोणत्या देवांकडे किंवा कोणाकडेही जेव्हा तुम्ही तुमची इच्छा प्रकट करता तेव्हा भावना मनात हीच असायला हवी की हो, इथे माझं काम नक्कीच पूर्ण होणार आहे. थोडा वेळ लागू शकतो, थोडा काळ जाऊ शकतो, पण हो, माझी वेळ आली की मला सगळ्या गोष्टी मिळणार आहे. पण त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या म्हणण्यानुसार, तुमच्या इच्छेनुसार कष्ट करणं गरजेचं आहे. श्री स्वामी समर्थ.